नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो की तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल आणि स्वतःची काळजी घेत असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण अशा गोष्टीवर चर्चा करणार आहोत जी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या मनात दिवसातून तीनदा येत असेल. स्पर्धा परीक्षाच काय, इव्हन तुम्ही कोणत्या पण परीक्षेचा अभ्यास करत असाल तर तुम्ही कधी ना कधी या गोष्टींना फेस केलंच असेल. कोणत्या बाबा या गोष्टी? जशा की मी आळशी आहे का, मला अभ्यासाची आवड का उरली नाही, मी काहीतरी वेगळंच करतोय, माझे फ्रेंड्स स्टडी करतायत, मी बाहेर फिरतोय, माझ्याच्याने अभ्यास का करणे होत नाही, अशा अनेक प्रश्नांनी तुमचं डोकं गोंधळून जात असेल. पण मित्रांनो, मी तुम्हाला आज साफ सांगणार आहे, तुम्ही आळशी नाही आहात, तुम्ही फक्त burnout झालेले आहात. आता काही जण म्हणतील burnout म्हणजे काय? Burnout म्हणजे तुमच्या मेंदू थकला आहे, तुमच्या मेंदूकडून तुम्हाला सिग्नल आला आहे की मला आता आराम पाहिजे, बस एवढंच. मित्रांनो, जेव्हा भारत वर्ल्ड कप हरला होता तेव्हा कित्येक लोकांनी आपल्या क्रिकेटर्सना शिव्या दिल्या. ते आळशी आहेत, त्यांना चांगला पगार मिळतो म्हणून ते खेळत नाहीत, ते सुस्त झाले आहेत इत्यादी गोष्टींनी आपण त्यांना हिनवलं होतं. पण खरं काय आहे मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला? ते आपले हिरो आहेत. ते फक्त थोडे थकले होते, म्हणजेच burnout झाले होते. फायनल मॅच होण्याच्या अगोदर खूप मॅचेस झाल्या, त्यांचं शरीर जास्त थकलं होतं किंवा वापरलं गेलं होतं. मनावरच्या प्रेशरचं तर बोलूच नका, आणि त्यांना प्रॉपर रेस्ट पण मिळाला नव्हता. याचं परफेक्ट एक्झाम्पल म्हणजे burnout. मॅच हरल्याच्या नंतर पण आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधान यांनी त्यांना मोटिवेट करण्याचा खूप प्रयत्न केला. आपण सगळ्यांनी बघितलंच आहे. हे क्षण बघून सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले होते तेव्हा.
आप लोग पूरा दस दस गेम जीत के आए हो, ये तो होता रहता है। <laughs> दूसरा ये भाई होता रहता है ऐसा। हाँ, और साथियों को एक दूसरे को जरा हौसला बुलंद करते चलिए। और जब आप लोग फ्री हो गए, कभी दिल्ली आएंगे तो बैठूंगा आप लोगों के साथ।
आणि त्यानंतर तेच खेळाडू जेव्हा रेस्ट मिळाला, माइंड फ्रेश झाला, तेच खेळाडू परत जिंकून दाखवतात. चॅम्पियन ट्रॉफी, एशिया कप ह्या बिग मॅचेस, सर्व मॅचेस. म्हणजे कधी कधी आपण हरतो, कधी कधी नाही, आणि हे परफेक्टली नॉर्मल आहे.
आणि हेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांबाबतही होतं. महिने ना महिने एकाच लायब्ररीमध्ये, त्याच टेबलावर, त्याच पुस्तकांसोबत, त्या चार भिंतीच्या आत बसून अभ्यास करत राहणं, दोन ते तीन वर्षे गावालाही न जाणं, हेच रुटीन, हेच जीवन आणि हीच लाईफस्टाईल. अशा वेळी आपण सतत एकच गोष्ट करत राहतो आणि मेंदू एक दिवस आपला थकतो आणि थांबतो आणि मग आपण त्याला चुकीने आळस म्हणतो. पण तो आळस नसतो मित्रांनो, तो burnout असतो. burnout म्हणजे खोल थकवा. पहिल्या दिवशी आपण लायब्ररीमध्ये जातो तेव्हा आपल्याला छान वाटते, आपण अभ्यास करतो, सगळं व्यवस्थित चाललेलं असते. त्या दिवशी आपण स्वतःलाच एक मोटिवेट करतो की जसे मला आता चोवीस तास अभ्यास करणार, मी एकाच दिवसात सगळं सगळा अभ्यास सिल सिलेबस करणार, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या दिवशी वाटतात. पण काही दिवस गेले, जसं की दुसरा आठवडा, तिसरा आठवडा, असे दिवस गेले की आपली जे अभ्यासाचा वेळ आहे तो कमी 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 होत जातो. एका महिन्यानंतर तर ती खुर्ची तर रिकामीच दिसते. असं होते ना मित्रांनो? असं कोणाकोणासोबत झालेलं आहे त्यांनी मा आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा आळस नाही मित्रांनो, मेंदू ओव्हरलोड झाल्याचं सिम्पटम आहे. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर burnout आल्यानंतर विद्यार्थी खूप बहाणे करायला लागतात बरं. ते बहाणे मोठे नसतात, खरं तर अगदी छोटे आणि रोजचेच असतात. आज पाऊस आला आहे, <laughs> मूड नाही जमणार, आज थोडं डोकं दुखतंय, उद्यापासून नक्की सुरू करेन. नवीन चॅप्टर आज नाही जमणार, उद्या क्लॅरिटीने बसतो. लायब्ररीत क्राऊड जास्त आहे, आज घरूनच अभ्यास करतो. मोबाईल थोडा वेळ बघतो, मग अभ्यास सुरू करतो. थोड्या रील्स बघतो आणि नंतर अभ्यास करतो. पहिले खोली आवरतो, मग अभ्यास करतो. हे असे हे बहाणे कोणी मुद्दाम करत नाही मित्रांनो, हे burnout चे शांत सिम्पटम्स असतात. मन थकलेलं असतं पण आपण त्याचं नाव आळस ठेवतो. चला मित्रांनो, आता आपल्या खऱ्या टॉपिकवर वळूया. आता burnout म्हणजे काय आणि आळस म्हणजे काय या दोन्हीमधले फरक आपण आता समजावून घेऊया. मित्रांनो, आता आपण burnout चे साईन बघणार आहोत. म्हणजे बर्न तुम्हाला burnout आहे ते कसं ओळखाल. ह्याच्यामध्ये आपण एक नंबर बघणार आहोत जे लॅक ऑफ मोटिवेशन, किंवा तुम्ही याला म्हणू शकता तुमचा लॅक ऑफ कॉन्फिडन्स. कधी कधी आपण खूप प्रयत्न करतो पण तरी मनातून एक आवाज येतो, मी नाही करू शकत. असं वाटणं ॲब्सोल्यूट नॉर्मल आहे मित्रांनो. तू कमकुवत नाहीस, मोठ्या स्वप्नांसाठी मोठा ताण येतो म्हणून मोटिवेशन खाली येतं. पण लक्षात ठेव, कॉन्फिडन्स आज कमी झाला असेल पण तू सुरू राहिलास ना तो पुन्हा तयार होतो.
आणि आपण दोन नंबरचा जो पॉइंट आहे burnoutचा जो साईन आहे तो मेंटल एक्झॉशन, म्हणजे मेंदू थकला आहे, झोप झालेली असते तरी शरीर भारी वाटतं. हे burnoutचं मोठं साईन आहे मित्रांनो. आणि हा थकवा म्हणजे तुझं मन हार मानत नाही, तर ते सांगतंय थोडा ब्रेक घे आणि पुन्हा सुरू कर, थोडंसं रिचार्ज होऊन पुन्हा उठ. पुन्हा एक साईन बघायला गेलं तर ते फ्रस्ट्रेशन. burnoutमध्ये तुमचं चिडचिड होणं हे साहजिकच आहे मित्रांनो. जेव्हा मेंदू ओव्हरलोड होतो तेव्हा छोटी गोष्ट देखील मोठी भांडणासारखी वाटते. कधी कधी आपण स्वतःलाच कळत नाही की मी एवढा चिडतोय का. चिडचिड म्हणजे तू वाईट नाही, तू खूप काळापासून एकटाच लढतोयस म्हणून रिॲक्शन बदलतात. थोडा श्वास घे आणि काम सोडू नको, त्याच्यावर तू कंटिन्युअस काम करत जा, पण तू थोडा ब्रेक घेऊन त्या गोष्टीला पुन्हा नव्याने चालू कर. आणि मित्रांनो, आपण आता burnoutचं पुढचं लक्षण बघणार आहोत, ते म्हणजे डिफिकल्टी ऑफ कॉन्सन्ट्रेटिंग, म्हणजे तुमचं लक्ष न लागणं. बुक समोर असते पण मन कुठेतरी दूर असते, हे सगळ्यांनाच होतं आणि burnoutमध्ये तर खूपच जास्त. याचा अर्थ तू कमजोर नाही आहेस, तुझं मन ताणाने भरलेलं आहे एवढंच. थोडं थांब आणि एक मोठा श्वास घे आणि थोडं मेडिटेशन कर, याने तुझं मन शांत होईल आणि तुला परत फोकस करायला मदत होईल. पुढचं लक्षण म्हणजे प्रोकास्टिनेशन. आता प्रोकास्टिनेशन म्हणजे तुम्ही टाळाटाळ टाळाटाळ का करतो आपण, उद्यावर उद्या गोष्टी ढक का करतो? खूप विद्यार्थ्यांना वाटतं ते आळशी आहेत, पण खरं सांगतो तू आळशी नाहीस मित्रा. जेव्हा मेंदू मेंटल पेन सहन करू शकत नाही तेव्हा तो तुला उद्या कर असं म्हणायला लावतो. हे वीकनेस नाही, हा ताण आहे. तू हे समजून काम केलंस तर प्रोकास्टिनेशन कमी होण्यासाठी तुला मदत होईल. आणि काही काही मुलं लोकांपासून दूर जातात, जे आपण खूप ठिकाणी बघितले की काही काही मुलं एकटे राहतात. जेव्हा मनात खूप काही सुरू असतं ना मित्रांनो, तेव्हा लोकांना भेटावं असं वाटत नाही. एकटं राहणं कम्फर्टेबल वाटतं तुम्हाला, पण लक्षात ठेव, एकटं राहण्याची गरज वाटते म्हणजे तू हरलास नाही, तू स्वतःला हिलिंग करत आहेस, म्हणजे तू स्वतःला ठीक करत आहेस, हे याचं एक लक्षण आहे. आणि पुढचं लक्षण burnoutचं म्हणजे जे तुमचं फिजिकल सिम्पटम्स, म्हणजे तुम्हाला एक शरीर तुम्हाला काही ना काही सिग्नल देत असतं. जसं की स्ट्रेस मनात नाही तर शरीरातही दिसतो. डोकेदुखी, अंगदुखी, भूक बिघडणं, चिंता वाटणे, हे शरीर सांगतंय तू खूप काळापासून स्वतःला खूप पुश करतोयस.
तरीही तू थांबला नाहीस. burnout मध्ये burnout जर असेल तर आपल्याला कसा ओळखायल? तुमचा जे परफॉर्मन्स आहे, तुम्ही डेली ज्या गोष्टी करताय त्या तुमच्या डिक्रीज झाल्या असतील त्या काळात, म्हणजे तुम्हाला burnout आहे. म्हणजे मेहनत करूनही मार्क्स कमी येतात तर खूप वाईट वाटतं, पण हे तुझ्या क्षमतेचं मेजर नाही. परफॉर्मन्स तात्पुरती कमी होते पण परत वाढते. ज्याचं मन आज थकलं आहे त्याचं मन उद्या जास्त स्ट्रॉंग होतं. आणि तुमची क्रिएटिव्हिटी कमी होणं हे साहजिकच आहे. तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल तर तुमची क्रिएटिव्हिटी कमी होणारच. burnout मध्ये मेंदू क्रिएटिव्ह होत नाही, ही नैसर्गिक गोष्ट आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, क्रिएटिव्हिटी कधीच मरत नाही, ती झोपते आणि योग्य वेळी पुन्हा उठते. आणि burnout मध्ये तुम्हाला कधी कधी तुम्ही स्वतःची जी काळजी घेण्याचा जी त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता मित्रांनो. खाणं बिघडणं, झोप कमी होते, बॉडी वीक वाटते, ही तुझी चूक नाही. सेल्फ केअर परत सुरू केलंस ना तर मेंदू पुन्हा स्पीड देतो, तुझं आयुष्य रिस्टार्ट होईल. आणि इमोशनली ड्रेन, आपल्याला जे मन रिकामं वाटणं, आपल्याला कधी कधी एकटं वाटतं, कधी कधी आपल्याला मधून आतमधून खूप एम्प्टी वाटायला लागतं. कशामुळे वाटतं? सगळं असतं पण काही जाणवत नाही. हे burnout चं सर्वात शांत सिम्पटम आहे. पण बघ, तू इथं आहेस, ऐकतोयस, समजतोयस, म्हणजे तू अजूनही हार मानली नाहीस. आता burnout म्हणजे तू कमजोर नाहीस. burnout म्हणजे तू खूप काळापासून एकसा स्ट्रॉंग राहिला आहेस. आता थोडी काळजी घे स्वतःची. मित्रांनो, तुम्हाला आता burnout समजली, तर मग आता काही जण म्हणतील याच्यावर काही उपाय आहे की नाही? हो मित्रांनो, याच्यावर उपाय आहेत. चला आपण ते बघूया आता. यामध्ये पहिला उपाय म्हणलं तर दोस्तीचा. दोस्ती किती महत्वाची ते आता आपण बघू. आजकाल बरेच विद्यार्थी एकटे राहून यश मिळतं असा गैरसमज करतात, पण खऱ्या आयुष्यात एकटेपणा मन अधिक थकवतो आणि दोस्ती मनाला जिवंत ठेवते. एकदा माझ्या एका विद्यार्थ्यानं सांगितलं, सर मी जेव्हा एकटा बसतो तेव्हा थॉट जास्त येतात, पण मित्रांसोबत दहा मिनिट चालतो तरी माझं मन अगदी हलकं होऊन जातं. खरंच आहे, मित्र असेल की मनाच्या आत साठवलेली धूळ झटकली जाते. एक लहानसा हशा, एक गप्पा आणि आपलं मन रिसेट होतं. आता दोस्तीच्या रिलेटेड मला तुम्हाला पर्सनली काही सांगायचं आहे. एक जो मूव्ही आहे जो माझा खूप फेवरेट आहे, Into the Wild. Into the Wild मधला आपल्याला शिकवणारे सत्य. इंटू the wild he film एक गोष्ट फार भारी शिकवते, happiness is only real when it shared.
खरी खुशी तीच जी शेअर केली जाते. या सिनेमात एक मुलगा पूर्ण एकटं जग पाहायला निघतो, पण शेवटी त्यालाच समजतं की एकटेपणात पीस असली तरी कम्प्लीट हॅपी हॅपीनेस नाही. आणखी एक त्यातला सुंदर कोट सांगायचा म्हणला तर, you are wrong if you think joy comes from the scenes you see, it comes from the people you are with. म्हणजे निसर्ग सुंदर आहे, पण आनंद तुम्हाला आनंद लोकांमुळेच येईल. प्रत्येक विद्यार्थ्यांनी इंटू the wild एकदा नक्की बघावा असं असं वाटतंय. ही मूवी तुम्हाला शिकवेल, एकटेपणा मनाला शांत करतो पण नाही भरून काढत. दोस्ती आपल्याला जोडून ठेवते. बाहेरचं जग सुंदर आहे, पण सोबत असणारे लोक त्याला अर्थ देतात. ही मूवीचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलते. हेवी नाही पण सोल टचिंग आहे. पण मित्रांशी पाच मिनिट बोललं की लगेच मूड चेंज होतो. कधी अभ्यास बसत नाही, पण ग्रुपमध्ये जरा हसून घेतलं की मन पुन्हा एनर्जी दे घेतं. मित्र हे फक्त टाइमपास साथीदार नाही मित्रांनो, ते मेंटल बॅलन्स ठेवणारी एक नॅचरल मेडिसिन आहे. दुसरा उपाय महत्वाचाच आहे, तो म्हणजे छंद, म्हणजे तुमच्या हॉबीज. तुम्ही कितीही स्ट्रॉंग असलात तरी दररोज अभ्यास करून अभ्यास करून मन कंटाळतच. कधी बाईकवर गावाकडे ड्राईव्ह करा, कधी फोटो काढा, कधी नदीकाठावर दहा मिनिट शांत बसून बघा. तुम्हाला काहीतरी जाणवेल, काहीतरी चेंज वाटेल. मी अनेक विद्यार्थ्यांना पाहिले, जेव्हा ते त्यांचा छोटासा छंद करतात ना, तेव्हा त्यांचा ब्रेन लिटरली रिसेट होतो. याला burnout सगळ्यात मोठं नॅचरल मेडिसिन म्हणतात. एकदा एका मुलीने मला म्हटलं, सर मी सगळे परफेक्ट करण्याच्या नादात स्टार्टच करत नाही. परफेक्ट हा एक सापळा आहे मित्रांनो. बेस्ट व्हर्जन पुरेसा आहे. कंटाळा आला तरी पुस्तक उघडता, राग आला तरी पुन्हा प्रयत्न करता, हे कोणालाही दिसत नाही, पण तुमच्या आत चाललेली झुंज खऱ्या अर्थाने तुम्हाला मजबूत करते. लोकांना वाटतं इम्प्रूव्हमेंट म्हणजे मोठे बदल असतील, पण खरं सांगतो, कधी कधी आयुष्यात मोठा बदल घडवायचा असेल ना, त्यासाठी आपल्याला काही काही छोट्या गोष्टीच कराव्या लागतील. जसं एका दिवशी दहा मिनिट वॉक केला, एका मित्राशी मन मोकळं केलं, एखाद्या अनावश्यक कामाला नाही म्हणलं, किंवा वीस मिनिट फोन दूर ठेवून खरंच स्टडी करत बसलात. ही सगळी छोटी ॲक्शन दिसायला काहीच वाटत नाहीत, पण याचा ॲक्शन तुमच्या फ्लोपर्यंत चालू करतात. मोठं बदल नकोत, मोठी स्पीचेस नकोत, फक्त एवढं करा, दररोज स्वतःसाठी एक छोटा पाऊल टाका. आज छोटं पाऊल, उद्या थोडं मोठं, आणि एका दिवशी मागे पाहिल्यावर तुम्हाला कळेल की तुम्ही किती पुढे आलात. तर मित्रांनो, तुम्ही तुटलेले नाहीत, तुम्ही थोडे दमलेले आहात, आणि दमलेला माणूस हा हरत नाही, तो थोडा थांबतो आणि अजून जोरात पुढे निघतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर त्याबद्दल क्षमस्व.
पण खरं सांगतो, हा विषय असा आहे की छोट्या शब्दात सांगणं शक्यच नव्हतं. burnout, ताण, मनाची शक्य थकवा ही फक्त चॅप्टर्स नाहीत, ही सगळी आपल्या आयुष्यातली रिअल स्ट्रगल्स आहेत. म्हणूनच मी तुम्हाला अर्धवट नाही तर पूर्ण ट्रूथ सांगण्याचा प्रयत्न केला. कारण कधी कधी एखादी गोष्ट सांगायला वेळ लागतो, पण एकदा समजली की आयुष्य बदलते. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात म्हणजे तुमची इच्छाशक्ती अजून जिवंत आहे, तुमचा फोकस अजून मजबूत आहे आणि तुमच्यात अजून खूप काही करण्याची ताकद आहे. मी फक्त एवढंच सांगेन, तुम्ही एकटे नाही. हा प्रवास कठीण आहे, पण तुम्ही त्याहूनही कठीण आहात. तुम्हाला योग्य वाटले तर लाईक करा, कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि सबस्क्राईब करून आपल्या या छोट्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा भेटू आणखी चांगल्या कंटेंट सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.